तर संत तुकाराम महाराज पालखीचं दौंड तालुक्याच्या वेशीवर जल्लोषात फुलांची उधळण करत स्वागत करण्यात आलं. या वारीमध्ये आमदार Rahul Kul आणि त्यांच्या पत्नी कांचन कुल याही सहभागी झाल्या होत्या. तर आमदार Rahul Kul यांच्यासोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी विनोद गायकवाड यांनी, ऐकूयात.
जगदगुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं दौंड तालुक्याच्या वेशीवरती मोठ्या उत्साहात करत जल्लोषात फुलांची उधळण करत तर त्या ठिकाणी स्वागत करण्यात आले. त्यावेळेस दौंडचे आमदार Rahul Kul यांच्यासह त्यांच्या पत्नी कांचन कुल या देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या. खरं तर वारीमध्ये खरं तर हे जे काही कुलकुटुंब आहे हे खरं तर या ठिकाणी सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत खरं तर आमदार Rahul Kul आहेत. मला सांगा, तुम्ही आता वेशीवरती मोठ्या जल्लोषात स्वागत केलं, काय आनंद आहे?
दरवर्षीप्रमाणे जगदगुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं स्वागत तालुक्याच्या वतीनं आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे आणि यावर्षी पाऊस चांगला आहे, पेरण्या सगळीकडे झाल्यामुळे या वर्षीच्या वारीमध्ये उत्साहही चांगला आहे, संख्याही चांगली आहे आणि नियोजन सुद्धा चांगलं करण्याचा आमचा सगळ्यांचा या पुढच्या दोन दिवसामध्ये प्रयत्न राहणार आहे. प्रशासनाकडून काही व्यवस्था अशा करण्यात आलेल्या आहे की जेणेकरून या तालुक्यातून जे दोन दिवस प्रस्थान होईल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि सगळ्या व्यवस्था चांगल्या होतील अशी व्यवस्था आम्ही सगळे मिळून करतोय. त्याचबरोबर पोलीस आणि विजेची यंत्रणा म्हणजे वीज विभाग सुद्धा त्यांच्यापर्यंत सगळं पूर्वतयारी करून या ठिकाणी उपलब्ध आहे. महसूल यंत्रणा, ग्रामविकास यंत्रणा सुद्धा त्यांच्या त्यांच्या परीनं प्रयत्न करतायत आणि एकंदरीतच शासकीय व्यवस्थेची पूर्ण तयारी झालेली आहे.
नक्की जर आपण पाहिलं तर दौंडमध्ये खरं तर सर्व यंत्रणा सज्ज झाल्याचं या ठिकाणी आपल्याला सांगितलंय. यासोबत मोठ्या जल्लोषामध्ये खरं तर जे काही कुलकुटुंब हे या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यंदा देखील या वारीमध्ये सहभागी झाल्याचं आपण पाहिलं. विनोद गायकवाड, लोकशाही न्यूज, दौंड, पुणे.